नमस्कार, सत्यशोधक न्यूज नेटवर्क चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. मी मनीषा मगरे. लाज धरा पाहुणं जरा जनाची मनाची, पोटासाठी_नाचते मी पर्वा कुणाची. कलावंत शिवकन्या बडे यांची खंत व्यक्त. लावणीला वाव राहिला नाही, तमाशा लोकांना कळत नसून व्याख्याच लोकांना कळत नाही, लावणी तर लांबच, असं परखड मत लावणी सम्राज्ञी शिवकन्या बडे यांनी व्यक्त केली. प्रत्येक बाई पोटासाठी नाचते, कलावंत निव्वळ भाकरी भेटतात म्हणून तमाशा काम करतात. कलावंत हा मनाचा आणि स्टेजवरचा राजा आहे. खाली आल्यावर त्याचे खायचे व जगायचे वांदे आहेत. त्याच कलावंताची लोक आल्यावर टिंगल उडवली जाते, दगड मारल्या जाते, अशी खंत देखील शिवकन्या बडे यांनी व्यक्त केली. आमचे प्रतिनिधी निवासी संपादक मंगेश कारके, मुख्य संपादक अरविंद शिरगुळे यांनी त्यांच्याशी केलेली खास बात बघूया पुढील प्रमाणे.
लाज धरा पाहुणा जरा जनाची मनाची, जनाची मनाची. पोटासाठी_नाचते मी पर्वा कुणाची, पोटासाठी_नाचते मी पर्वा कुणाची. लाज धरा पाहुणा जरा जनाची मनाची, लाज धरा पाहुणा जरा जनाची मनाची, जनाची मनाची. पोटासाठी_नाचते मी पर्वा कुणाची, पोटासाठी_नाचते.
आलेले साठ साठ सत्तर सत्तर वर्षाचे लोक आहेत माझ्या तमाशामध्ये. आज आज सुना लेक सांभाळीत नाहीत म्हणून फक्त जेवण दोन टाइम भेटतं आणि शंभर रुपये भत्ता भेटतो. आम्ही तर पगार देतोच त्यांना शेवट जाताना, पण तसे सुद्धा लोक आहेत आणि हे लोक दुसरं काही करू शकत नाही. कला कलावंत असा आहे की तो मनाचा राजा आहे. आपण जसं म्हणतो राजवाडे राजे, तसा नाही तो, ह्यो स्टेजवरला राजा आहे. खाली याला खायचे वांदे असते, याला जगायचे वांदे असते, पण हे लोकांना कळत नाही. त्याची टिंगल उडायला जाते, ए काय रे हे नाचत होता, ए काय रे तमाशा करीत होता, म्हणजे ही टिंगल उडायला जाते त्याची.
बरं, शासनाकडून काही अपेक्षा आहे समजा तुम्हाला काय वाटतं की शासनाने काही तुमची?
आता शासन मायबापाच्या दारी म्हणायचं म्हणलं तर आता कोरोनापासून आम्ही हात जोडू जोडू बेजार झालो. दोन दोन लाख रुपये पॅकेज दिले, ते बी एक दोन वर्षांनी भेटले. परत दुसरा मुद्दा, आमचे जे पॅकेज होते आठ आठ लाख रुपये देत होते आम्हाला, दोन हजार चौदा पासून त्यांनी बंद केलेले, म्हणजे जवळजवळ दहा वर्ष झाले ते पॅकेज आम्हाला द्यायचे त्यांनी बंद केले. ते शासन दरबाराला एकच माझं म्हणणं आहे की बाबा एक तमाशा फड हा म्हणजे सर्व जाती जमाती घेऊन चाललेला फड, आणि संस्था आहे, सर्व जातींना आपण उद त्यांना रोजगार मिळवून देतो, त्यांचा उदरनिर्वाह करतो. एका कुटुंबामाग एका माणसामाग चार लोक तर असतील का नसतील, दोन मुलं बायको आणि तो, त्यांचं पोट आम्ही चालवतो. म्हणजे पाचशे लोकांचं पोट आम्ही भरतो. मग तशा पद्धतीने ही संस्था कुठेतरी जगली पाहिजे. या संस्थेला कुठेतरी आर्थिक तुम्ही मदत केली पाहिजे. बाबा तुम्ही जे पॅकेज चालू केले होते आठ लाख रुपये, आता कमीत कमी दहा पंधरा लाख रुपये तुम्ही एका तमाशाला सात महिन्याच्या मोठ्या तमाशाला पंधरा लाखाचं पॅकेज मंजूर करायला पाहिजे शासनाने. आणि ही कला ही जिवंत राहिली पाहिजे. कारण तमा महाराष्ट्र म्हणलं का तमाशा आला, तमाशा म्हणलं का महाराष्ट्र आले, ही महाराष्ट्राची ओळख आहे. तुम्ही बाहेर राज्यात बघा, लावणी वाजतली वाजली का काय म्हणते, महाराष्ट्राची लावणी, बरोबर. झुंबा डान्स झाला म्हणजे कुठला डान्स झाला, केरळचा. म्हणजे ही आपली ओळख आहे, ही महाराष्ट्राची ओळख आहे. कलेतून म्हणा, तुमच्या नृत्यातून म्हणा, लावणीतून म्हणा, लावणी ढोलकी वाजली का महाराष्ट्राची ओळख आहे. मग ही ढोलकी बंद करायची का चालू करायची हे शासनाने ठरवायचं.
नक्कीच ते आता तुम्ही आता किती पिढीत आहे तुमची तमाशा कला याच्यामध्ये तुम्ही आलात?
माझी पाचवी पिढी सर. माझे पंजोबा, पंजोबाचे पंजोबाचे वडील म्हणजे पणजीचे वडील आणि आई ते रागरागिनी गायचे. रागरागिनी म्हणजे आगीन पिसोडा, आपोआप आग लागाय, आग लागणे तोपर्यंत जोपर्यंत गात नाही, म्हणजे त्या गाता गाताच वारलेले होते ते. पण ते कणीस जवारी ठेवली काय गायत राहायचं आणि गात राहिलं का ते जोपर्यंत ते जवारी ठेवली उगत नाही, त्याला कणीस येत नाही, ते कणीस वाळत नाही तोपर्यंत गात राहायचं. म्हणजे एवढी शक्ती होती, पाऊस पडायचा. अशा खानदानीची मी नाते. आणि माझी आजी पण गायची, माझी माझ्या पणजीची आई खानदेशी ढोल वाजवायची, माझी पणजी सुद्धा गायची. तर ती जर इथून जर गायला लागली ना बिगर माईकची, तर कम्प्लीट गावात आवाज जाणार दीड किलोमीटरवर, एवढा जबर आवाज होता तिचा. म्हणजे माझं खानदान म्हणजे माझी पणजी, पणजीची आई, म्हणजे आता मला सांगता नाही यायचं, माझी आजी, माझी आई, मी, माझे मामा, माझे चुलत आजोबा, म्हणजे आमचं जवळजवळ पंधरा सोळा लोकांचं कुटुंब आहे.
आता काही आता काही फळं बंद पडत चालले काही,
ताई मला एक सांगा तुम्ही.
हा,
हा नेमकं काय झालंय आता काळाच्या ओघामध्ये ते वाहत गेले, तर त्या सगळीकडे तुम्ही कसं पाहता या सगळ्या परिस्थितीकडे?
आता विषय असा आहे, फळं बंद पडत गेले म्हणजे का बंद पडत गेले? त्यांना जर आर्थिक मदत मिळाली असती ते बंद पडली असते का? नसते बंद पडली. काही कलावंत असे आहेत, इकडून इकडून पैसे घेते तिकडे जाते, तिकडून पैसे घेते तिकडे जाते. काहींच्या काहींचा काळ असतो, तो काळ टिकवणं बी महत्वाचं असतं.
काय म्हणते, म्हातारी मेली तरी चालेल पण काळ सोकला नाही पाहिजे, अशी गोष्ट आहे. म्हण आहे जुन्या माणसाची, पण ते अंमलात आणणं गरजेचं आहे. आता विषय आमचं बी उद्या आम्हाला जर आमचा काळ नाही टिकवता आला तर आमचं पण बंद पडू शकतो. मी मग सगळी कला करते, मी सगळं वाजवते, हे करते, पण नाही करू शकत. कारण जर पैसाच जर नसेल उपलब्ध, याला उभं करायला पस्तीस लाख रुपये लागतात. तमाशा उभा करायला पस्तीस लाख रुपये लागतात. भांडवल घरचं असून लोकांना एक एक लाख रुपये उचल द्यावा लागते. पंचवीस हजार रुपये एक एका बाईला पगार आहे, किती आहे, आणि वीस हजार रुपये पुरुषाला पगार आहे, बिगाऱ्यांना पंधरा पंधरा हजार रुपये महिना आहे. मग तुम्ही मला सांगा, हे वर्कआउट
आणि सगळं होतं का मग वर्षकाठी हे सगळं तुमच्या फडामधून, कार्यक्रमामधून?
करावं लाग, हे असं वडताण करून करावं लागत. मग चैत्रापर्यंत हे सगळे लोक टिकून ठेवावं लागत. मग चैत्रामध्ये ओपन चालू झाल्या का मग त्याच्यातून हे सगळं त्यांना देऊन आपले काय दहा पाच राहते आणि त्याच्यात चार महिने कसे तरी काढायचे.
मला एक सांगा ताई, हे सर्व तुम्ही कला करत असताना अं, तुम्ही म्हणतात की अं, वर्षातील बारा महिन्यापैकी सात महिने तुम्ही कला सादर करतात, परंतु ह्या सात वर्षामध्ये कला सादर करताना सर्व दिवस सारखे नसतात. कधी कधी ही कला सादर करताना तुम्ही तर निव्वळ कला सादर करून लोकांच्या जीवनामध्ये हास्य आणतात, परंतु पडद्यामागची तुमची भूमिका जी पाहतात आम्ही पाहिले, अक्षरशः एक कलावंत होता, ते आम्ही नाव सांगणार नाही, परंतु ती कलावंत होती आणि तिथं दोन वर्षाचा बच्चू होता. तो बच्चू एकीकडे पाहतो, एक करतो आणि ती आई कला सादर करते. मग तशा वेळेस तुमच्यातली माता, तुमच्यातली ममता, तुमच्यातला कलाकार यात काही वेगळं वर्णन जाणवतंय का? त्यावेळेसची नेमकी भावना काय?
तुम्हाला माझा अनुभव सांगते, लोकांचा सांगत नाही. मी गरोदर होते माझ्या मोठ्या मुलाच्या टायमाला. मी घोडे माळेगाव इथं डिलिव्हरी झाली माझी. घोडे माळेगाव नांदेड जिल्ह्यामध्ये घोडे माळेगाव म्हणून यात्रा आहे, तिथं माझी डिलिव्हरी झाली. माझी अशी डिलिव्हरी झाली आणि दुसऱ्या दिवशी मी स्टेजवरती ढोलकी घेऊन उभी होती. दुसऱ्या दिवशी स्टेजवरती मी ढोलकी घेऊन उभी होते. माझं लेकरू माझ्या नवऱ्याने असं धरलेलं होतं हातात, म्हणजे ती एक पिक्चरची स्टोरीच झाली आमची. आणि मी कानाला बांधलेलं होतं आणि मी ढोलकी घेऊन उभी होते. मी ढोलकी वाजवली, पण ज्या वेळेस मी ढोलकी वाजवत होते त्यावेळेस माझी ममता आणि माझी कला हे दोन्ही जागृत होते. ज्यावेळेस मी ढोलकी वाजवून माझे माझ्या ममतापेक्षाही मला माझी कला प्यारी, कारण माझ्या खानदानी पूर्वजापासून आलेली आणि मी माझ्यामुळे माझा मुलगा आलेला आहे, त्या कलेमुळे आज मी माझ्या मुलांचं शिक्षण.